नमस्कार मित्रमैत्रिणींनो, साठ वर्ष वयानंतर शरीरात अनेक नैसर्गिक बदल होतात, जसं की पचनशक्ती कमी होते, हाडं कमजोर होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती थोडी घसरते. त्यामुळे यावेळेस काही गोष्टी टाळल्या तर आरोग्य टिकवून ठेवणं सोपं जातं. साठ वयानंतर टाळावयाच्या काही गोष्टी. खूप तेलकट, तुपट, तळलेले पदार्थ टाळा. हे पदार्थ कोलेस्ट्रॉल वाढवतात. हृदयविकार, उच्च रक्तदाब यासारखा त्रास होण्याचा धोका वाढतो. जास्त मीठ आणि साखर यांचं सेवन. मिठामुळे रक्तदाब वाढू शकतो. साखरेमुळे मधुमेह, वजनात वाढ आणि हाडं कमजोर होण्याचा धोका होतो. जसं की processed food, ready to eat पदार्थ खाणं शक्यतो टाळा. यामध्ये प्रिझर्वेटिव्स, कृत्रिम रंग आणि जास्त मीठ असतं. पचनासाठी त्रासदायक आणि यकृतावर ताण आणणारे असतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे शारीरिक हालचालींचा अभाव. सतत एका ठिकाणी बसून राहणं, झोपून राहणं यामुळे यामुळे सांधेदुखी, वजनवाढ, रक्तदाब यासारख्या समस्या वाढतात. दररोज किमान तीस मिनिटं चालणं, योग किंवा हलका व्यायाम करणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे नियमित तपासणी टाळणं. मधुमेह, रक्तदाब, डोळ्यांची आणि हाडांची तपासणी दर सहा महिन्यांनी करणं आवश्यक आहे. लक्षणं जरी नसली तरी चाचण्या करून घेणं गरजेचं आहे. अल्कोहोल आणि तंबाखूचं सेवन हे यकृत, फुफ्फुसे, हृदय आणि मेंदू यांच्यावर वाईट परिणाम करतात आणि कर्करोगाचा धोका वाढतो. त्याचप्रमाणे उशिरा झोपणं किंवा कमी झोप घेणं. झोप कमी झाली तर स्मरणशक्ती, चिडचिडेपणा आणि मानसिक आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम होतो. तेव्हा पुरेशी झोप घेणं गरजेचे आहे. औषधं न तपासता घेणं. वय वाढल्यावर औषधांचा परिणाम वेगळा होतो. कोणतंही औषध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नये. त्याचप्रमाणे ताणतणाव न टाळणं. मानसिक ताण आरोग्यावर वाईट परिणाम करतो. ध्यान, प्राणायाम, छंद जोपासणं यामध्ये मन रमवा. त्याचप्रमाणे काही उपयुक्त सवयीही तुम्ही लावू शकता. यामध्ये तुम्ही सात्विक आहार घ्या, हिरव्या भाज्या, फळं, दूध, डाळी, ताजं अन्न, नियमित व्यायाम करा, योगा करा, प्राणायाम करा, चालणं ठेवा, सकारात्मक विचारसरणी ठेवा, आत्मविश्वासाने राहा, नकारात्मकता टाळा, नकारात्मक लोकांचा संपर्क टाळा, मित्र, नातेवाईक यांच्याशी संवाद ठेवा. ह्या सर्व गोष्टी टाळून आणि योग्य सवयी अंगीकारून वयाच्या साठ नंतरही तुम्ही निरोगी, उत्साही आणि आनंदी जीवन नक्कीच जगू शकता. यासाठी छोट्या छोट्या गोष्टींचा बदलाव तुम्हाला तुमच्या जीवनशैलीमध्ये आणणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे बदल केले तर तुम्ही नक्कीच निरोगी, दीर्घायुषी आणि सदृढ जीवन नक्कीच जगू शकता.